शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, शिर्डी के साईनाथ महाराज की.
सत्तावीस जून रोजी खालापूर तालुक्यात शिवसेनेच्या शिवसंवाद बैठक दौऱ्याला घोडोली गावातून सुरुवात झाली आहे. शिवसेना उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून या दौऱ्याला सुरुवात झाल्यानं शिवसैनिक, युवा सैनिक व महिला आघाडीमध्ये उत्साह संचारला आहे. कर्जत तालुक्यातील छप्पन ग्रामपंचायतीचा दौरा यशस्वीपणे पार पाडल्यानंतर सत्तावीस जून रोजी खालापूर तालुक्यात या दौऱ्याला सुरुवात करण्यात आली. गेले अनेक वर्ष शिवसेनेशी एकनिष्ठ असलेले शिवसैनिकांचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी या दौऱ्याचे आयोजन केल्याची माहिती उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी दिली आहे. लोकसभा निवडणुकीत कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात अठरा हजाराचे मताधिक्य मिळाल्याने सर्व मतदार राजांचे आभारही या दौऱ्याच्या माध्यमातून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत करीत आहेत. खालापूर तालुक्यात या दौऱ्याचे नियोजन खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या नेतृत्वाखाली सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते करत आहेत. तर या दौऱ्यातून ज्येष्ठ शिवसैनिकांचा सन्मान करत त्यांच्या कामगिरीची कौतुकही केले जात जात असून नितीन सावंत हे सर्व ज्येष्ठ शिवसैनिकांचे आशीर्वाद घेत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर या बैठकीतून विचारविनिमय करत पुढील काळात पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी ध्येय धोरणे आखण्यात येत आहेत. तर सर्व पदाधिकाऱ्यांनी मतदार नोंदणीवर भर देऊन पुढील काळात पक्ष संघटना अधिक मजबूत करावी असे आवाहन यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी केले आहे. तर या दौऱ्याच्या माध्यमातून नितीन सावंत ग्रामपंचायतीमध्ये जात सर्व नागरिकांच्या समस्या जाणून घेत यावर विचारविनिमय करत असल्याचे पाहायला मिळत आहे.
आशीर्वाद हे मला नेहमीच या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये लाभले. संघटनेच्या फुटीनंतर या ठिकाणी एकनाथ दादाचा मोठा अनुभव आहे, तालुका प्रमुख उत्तम शेठ यांच्याकडे मोठा अनुभव आहे. हे दोन्ही दोन्ही नेते तालुका प्रमुख मला मोठ्या भावाप्रमाणे या दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये प्रत्येक गाव वाडी वस्तीवर घेऊन गेलो. या गाववाडी वस्तीवर घेऊन जात असताना मी लहान असलो तरी त्यांनी मला समजावून सांगितलं, आपल्याला असं नाही असं करायला लागेल, असं नाही असं करायला लागेल. त्यामुळे आपण या गावावाडीत पोच पोचलो. पोचल्यानंतर आपली संघटनाची परिस्थिती ज्या टायमाला होती त्यातून आपण या मतदारसंघामध्ये या लोकसभेला असं चित्र दिसलं की हा मतदारसंघ बाळासाहेबांचा विचार तेव्हाही होता, आजही आणि उद्याही राहील. हा बाळासाहेबांच्या विचारांच्या पाठी राहिला, हा उद्धव साहेबांच्या विचाराच्या पाठी राहणारा मतदारसंघ आहे. त्यामुळे हा मतदारसंघ असाच भक्कम परिस्थितीत आज पण त्या ठिकाणी आहे. आणि त्याचं श्रेय या दोन्ही तालुका प्रमुख म्हणून ज्याला बोलतो आपल्या एका चाकाला दोन नुसता ओढणारा चालत नाही, बाजूला दोन चाकं लागतात, दोन चाकं म्हणून ते अख्ख्या मतदारसंघामध्ये रोज फिरत आहेत. आज चौदा दिवसाच्या काळामध्ये उत्तम शेठचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी सांगतो की मी जायच्या आधी तो उत्तम शेठ त्या गावामध्ये आधीच जायला गेले असायचे. भले मला एका दिवशी कुठे उशीर झाला पण त्यांनी न खंड करता न करता बाबा प्रत्येक गाव वाडीमध्ये गेले, आम्ही गेलो. आता आम्ही ग्रामपंचायत वाईज दौरा केलेला आहे, आता आपण घोडोली गावात आलेलो आहे. याच्यानंतर जुलैच्या टप्प्यामध्ये आपण नावडे गावात जाणार आहे, नावडे वाडीत जाणार आहे. आपल्याला कुठल्याही गाववाडी आणि कुठेच सोडायचं नाही, आपल्याला प्रत्येकाशी संवाद साधायचा आहे. कारण आता आपल्याकडे दोन एक तीन महिन्याचा वेळ आहे. आपल्याला तुमचे संवाद साधून आजच आपल्या संघटनेबद्दल काय करायला लागेल, काय बोलायला लागेल, चर्चा करायला भेटेल. आपल्या सर्वांच्या या ठिकाणी याचे सगळे ज्येष्ठ शिवसैनिक या ठिकाणी आहेत, त्यांचा नेहमीच आशीर्वाद मला लाभला. या ठिकाणी बरेचसे युवक आहेत ज्यांनी माझ्या हातात हात घालून मला खांद्याला खांदा लावून आजपर्यंत आतापर्यंत काम केलं. हा दोन अडीच वर्षाचा काळ संघर्षाचा होता. प्रत्येकाने आपल्या आपल्या परीने तो संघर्ष केला. आता काही तासावर आपली लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपण सगळ्या ताकदीनिशी उतरणार आहेत. ती ताकद आजपासूनच आपण त्या ताकदीनिशी उतरणार आहे. कारण शेवटीला इलेक्शन लढत असताना लोकसभेला आपल्याकडे कुठलीही ताकद नव्हती, कुठलीही रसद नव्हती, तरी आपण आपल्या परीने या मतदारसंघामध्ये लीड देऊ शकलो. आता आपल्याला इलेक्शन विधानसभेच्या इलेक्शनला समोर जात असताना आपल्याकडे सगळ्या प्रकारची ताकद जे राजकारणात लागते ते सगळ्या प्रकारची ताकद घेऊन आपल्याला उतरायचं आहे. मग ते उतरत असताना आपण त्या टायमाला काम करून केलं चालेल का? तर आपल्याला आजपासूनच की बाबा आपल्या आजूबाजूचे वाडे असतील, गावातले काही कुणा कुणामध्येही जे मतदार नसतात असे मतदार असतील, त्यांच्या आतून संवाद साधला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांची चर्चा केली पाहिजे, तरच आपल्याला पाच पन्नास शंभर मतं आपल्या बरोबर वाढू शकतील. बाकी लोक इकडे तिकडे गेली पण तो मूळ शिवसैनिक आहे, तो निष्ठावंत शिवसैनिक आहे. तुमच्यासारखे जे निष्ठावंत ज्येष्ठ इथं बसलेत यांना कधी कुठल्या प्रकारची अपेक्षा केली नाही, कधी कुठल्या प्रकारचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही, कधी कुठल्या प्रकारचे इलेक्शन लढलं नाही, पण नेहमी बाळासाहेबांच्या विचाराबरोबर ते ठामपणे उभे राहिले. म्हणून या मतदारसंघात आपण अठरा हजार मताचा लीड घेऊ शकतो. कारण मी राजकारणामध्ये काम करत असताना गेली पंधरा वर्ष नगरसेवक काम करताना ते पाळले ना, कधी कुठला ठेकेदारी गेली ना कुठलं काम केलं. नगरपालिकेत करतात, नगरपालिका पंधरा वर्ष नगरपालिकेच्या वेगवेगळ्या भागातून निवडून आलो.
पण कधी कुठले ठेकेदारी करायचं काम नाही केलं. फक्त लोकांची प्रामाणिक सेवा करायचंच काम केलं. कुठल्याही पंधरा वर्षात कुठला डाग नगरपालिकेमध्ये लावून घेतला नाही. या मतदारसंघावर उपजिल्हा प्रमुख जेव्हा जबाबदारी दिली त्यानंतर काम करत असताना फक्त या दोन अडीच वर्ष जे कमवलं असेल ते तुमचं सगळ्यांचं प्रेमच कमवलं. कारण प छप्पन्न ग्रामपंचायतमध्ये गेलो, ज्या ठिकाणी गेलो त्यांनी मला एकच सांगितलं, जे ज्येष्ठ भेटले, युवा भेटले, काही महिला वर्ग माता भगिनी भेटल्या, त्यांनी सांगितलं नितीन सावंत उमेदवार नाही, मी उमेदवार आहे, माझ्या घरातला माझा मुलगा उमेदवार आहे, माझा भाऊ उमेदवार आहे, मी उमेदवार आहे. हे त्यां हे ते जेव्हा सांगतात तर दोन अडीच वर्षात म्हणजे जे काय काम केलं असेल तर हेच काम केलं आणि हेच प्रेम आपण मी कमवलं आणि हीच शिदोरी घेऊन मी प्रत्येक गाव वाडीमध्ये फिरतोय. आणि नितीन सावंत एकटा विधानसभा लढत नाही, तुम्ही सगळेच विधानसभा लढतायत. उद्या तुम्ही सगळेच उद्याच्या भविष्यामध्ये आमदार होणार आहात. तर हे जेव्हा तुम्ही सांगाल का बाबा उद्या तुझा काय प्रॉब्लेम असतो मी सॉल्व्ह करेन. आता समाधानी जसं सांगितलं की नोकर भरतीचा विषय आहे, या विधानसभेत असे भरपूर विषय आहेत जे छप्पन्न ग्रामपंचायत फिरत असताना आमच्या निदर्शनात आले. त्यातले पाच सहा प्रामुख्याने तुम्हाला सांगतो. या कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये ना कर्जतसारख्या तालुक्या ठिकाणी आणि खोपोलीसारख्या तालुक्या ठिकाणी जेव्हा आपला सर्वसामान्य माणूस जातो तर त्याने एक चांगल्या हॉस्पिटलची गरज आहे. आज संध्याकाळ झालं, आज आज आपण जाऊन आलो, केळवलीला बसून आलो. आज डॉक्टर नसल्यामुळे त्या मुलीला बिचारीला आज साडेतीन वर्षाच्या तीन वर्षाच्या मुलीला तिचा वर अडीच वर्षाच्या मुलीला तिचा जीव गमवावा लागला. डॉक्टरला फोन केला, तिथे डॉक्टर नव्हते देशमुख म्हणून, त्यांनी ते नाव सांगितलं. म्हणजे आपला डिग्री झालेला, डिप्लोमा झालेला मुलगा एकतर मुंबईला तरी जातो नाही तर पुण्याला तरी जातो. दहावी बारावी झालेला मुलगा कुठेतरी संघर्ष लागला तर लागला इकडे, नाही तर कल्याण डोंबिवली सारख्या ठिकाणी, पनवेल सारख्या ठिकाणी आपला रोजगार हे करतो. पण एवढी मोठी एम I D C आहे, इंडस्ट्रियल बेल्ट आपल्याकडे, बऱ्याचशा कंपन्या त्या ठिकाणी आहेत, पण तिथं आज रोजगाराचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहे. लाईटचा प्रश्न त्याहून मोठा भयंकर आहे. म्हणजे जसं मराठवाडा विदर्भात पहिले डीपीसाठी दोन दोन दिवस थांबायला लागायचं, तसं आज या तालुक्याची आपली परिस्थिती आलेली आहे. पाण्याचा प्रश्न त्याहून मोठा आहे. त्याच कितीतरी भागामध्ये आपण तीन महिने झाले सतत टँकरनी पाणी पुरवत होतो. म्हणजे एवढा मोठा पाऊस आपल्या तालुक्यात पडतो, आपल्याला एवढं निसर्गाने वरदान दिलंय, पण आपल्याकडे तरी पण पाणी टंचाईचा प्रश्न सामोरं जायला लागतो. भरपूर वादळ आपण तुम्ही बघितली, पण तुमच्यासारखे ज्येष्ठ शिवसैनिक कधीच कुठे गेले नाही, ना कधी कुठला टेंडर घेतलं नाही, कधी कुठल्या इलेक्शनला उभे राहिले नाही. पण पक्षाच्या साठी, बाळासाहेबांच्या विचारासाठी, उद्धव साहेबांच्या विचाराच्या पाठी ठामपणे उभे त्या ठिकाणी राहिले. तर त्यासाठी तुम्हाला लोकांशी भेटवून तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी हा खरा गाव भेटी दौरा आहे. या ठिकाणी बरेचसे युवक आहेत, महेश असेल या ठिकाणी, निखिल या ठिकाणी, प्रशांत या ठिकाणी, समाधान आहे, अक्षय, ही बरीच युवा मंडळी आहे, उमेश काका आहे, ही सगळे मंडळी यांनी सातत्याने मी खालापूर तालुक्यात असेल प्रणय या ठिकाणी आहे, यांनी नेहमीच माझ्या हातात हात घेऊन माझ्या खांद्याला खांदा लावून या मतदारसंघामध्ये, कारण ती त्यावेळी परिस्थिती पण भयानक होती. आता एक दीड दोन महिने राहिले, आता फार थोडे दिवस राहिलेले, तरी संघर्ष म्हणजे काही वेळा किती लोकांना काही त्रास झाला पण कोणी कुठे हटलं नाही.